नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आला, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या डायरेक्टर ऑफ इकॉनॉमिक स्टॅटिस्टिक्स म्हणजे अर्थ आणि सांख्यिकी पदा विभागाकरता जी भरती प्रक्रिया सुरू आहे, तर त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना मेल केलेले आहे. तर हे तीन पदांसाठी आहे. त्याच्यामध्ये असिस्टंट रिसर्च ऑफिसर, इन्व्हेस्टिगेटर आणि स्टॅटिस्टिकल असिस्टंट ही तीन पदं आहे. ओके, तर आता याच्यात जे विद्यार्थी आहेत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पण यांनी काय केलेलं आहे की प्रत्येक इथं वेबसाईटवरती अपलोड टाइमटेबल न टाकता त्यांनी काय केलं की प्रत्येक विद्यार्थ्यांना मेल केलेला आहे. तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आता तुम्हाला मेल दाखवतो मी तो. ही मेलची कॉपी आहे. मेलमध्ये असे डॉक्युमेंट आले त्यांना. त्याच्यामधून सांगता येते की जे वीस दहा दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या आधारावर गुणवत्ता यादी तयार करण्यात आली आहे सांख्यिकी सहाय्यक पदाकरिता. तर ह्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम त्यांना पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी साडेदहा वाजता राहायचं आहे. कुठे? अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र राज्य प्रशासकीय इमारत, मुंबई इथे बांद्राला इथे जायचं आहे. तर त्यांनासाठी तुम्हाला काय करायला लागेल की मूळ कागदपत्र, त्याच्यानंतर ना अटेस्टेड कॉपी लागणार आहे डॉक्युमेंटची, त्याचे सेल्फ अटेस्टेड लागणार आहे ते, आणि त्याच्यानंतर एक व्हॅलिड ओळखपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर बाकीचे कोणते डॉक्युमेंट लागतात तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची असलेली अर्जाची प्रत आणि त्याच्यानंतर ना जी फीज भरलेली आहे त्याची पावती तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर ना तुम्हाला एक फोटो लागणार आहे स्वतःचे सध्याचे, जे पासपोर्ट साईज फोटो असतात ते फोटो लागणार आहे. त्याच्यानंतर ना जे एज्युकेशन क्वालिफिकेशन रिलेटेड जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सगळे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला दहावीची, बारावीची, ग्रॅज्युएशनची सगळी तुम्हाला सर्टिफिकेट्स लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जात नमूद केल्यानुसार उच्चतम शैक्षणिक अर्हता धारण केली असल्यास सदर शैक्षणिक अर्हतेचे मूळ कागदपत्र, म्हणजे तुम्हाला जर एक्स्ट्रा एज्युकेशन घेतलं असेल सपोज, म्हणजे ग्रॅज्युएशन पकडून एक्स्ट्रा काय असेल तर ते तुम्हाला द्यायला लागणार आहे. शाळा सोडल्याचा दाखला हे दहावीचं म्हणजे डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणून हे केलेलं असतं. तर इथं तुम्हाला जे तुमच्याकडे टी सीची झेरॉक्स असेल दहावी बारावीची ती तुम्हाला घ्यायला लागेल. मागासवर्गीय असल्यावर कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. त्याच्यानंतर V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C या प्रवर्गात असल्याला तुम्हाला एक नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. माजी सैनिक असाल तर माजी सैनिकासंदर्भात तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. अंशधर उमे पदवीधर उमेदवार असेल तर त्या संदर्भात तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर विहित नमुन्यातील काय केलं की तुम्ही जर हे असाल, खेळाडू असाल तर त्याला राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय जे काही सर्टिफिकेट असेल ते लागणार आहे. प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट लागेल, भूकंपग्रस्त सर्टिफिकेट लागेल, त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवारासाठी लागणार आहे. पॅरलल रिझर्वेशनच्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवार असेल तर त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट लागेल. अनाथ असेल तर अनाथ सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर जर शासकीय आणि निमशासकीय याच्यात हे असाल, वर्किंग असाल तर त्याचं एन ओ सी सर्टिफिकेट लागेल. आणि त्याच्यानंतर की रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे किंवा नॅशनॅलिटी प्रमाणपत्र, हे हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर आशा करतो तुम्हाला माझी माहिती समजली असेल. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.